नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही सगळे? तर चला आजच्या या नवीन कथेला आपण सुरुवात करूया. आजच्या कथेचे नाव आहे अनोळखी व्यक्तीने एका रात्रीत माझ्या सुपीक आणि जाड्या भोकाला ठोकले. तुम्ही तुमचा असुरक्षित कोंबडा कोणाच्या आत ठेवता याची काळजी घ्या. तुम्हाला वाटेल की ही सर्व चांगली मजा आहे आणि माझ्यासारख्या स्त्रिया या अस्तित्वात नाहीत, परंतु आम्ही तसे करतो आणि मला खूप खडबडीत वाटते की मला वाटते की तुम्ही मला खेळावे, मला तुम्ही माझ्या आत घुसवावे. जर मला असे वाटत असेल की तू मला ठोकण्यास पुरेसा चांगला आहेस, तर याचा अर्थ असा होतो की मी मला तुझे केळ माझ्या आत खोलवर हवे आहे. मला जसे आवडते तसे माझे भोक संपूर्ण भरावे. तुम्ही अनोळखी आहात त्याची मला पर्वा नाही, मला फक्त तुझा दांडू हवा आहे. म्हणूनच मी फक्त अशाच मुलांशी करते ज्यांचे मला खूप आकर्षण आहे. याचा अर्थ मी जास्त लोकांशी करत नाही आणि मी योग्य व्यक्तीची वाट पाहते. पण एकदा मला योग्य ते सापडले की तो खेळ सुरू आहे आणि मला जितके मिळू शकेल तितके दांडू आणि चीक हवे आहे. ही कथा माझ्या शेवटच्या नाईटबद्दल आहे आणि तो माझा ठोकायचा भागीदार कसा झाला. वर्षानुवर्षे क्लब आणि बार बंद झाल्यामुळे आणि जग बंद होण्याआधी जेवढ्या सहजतेने मी होते तितक्या सहजतेने जुळू न शकल्यामुळे मला ठोकण्याची इच्छा पूर्वी कधीच नव्हती. मी त्याच्यासाठी एक प्राणी होते, चोखण्यासाठी हताश होते, दिवसभर त्याबद्दल स्वप्न पाहत होते आणि माझे मन सतत वेगवेगळ्या परिस्थिती आणि कल्पनांमध्ये भटकत होते. मी सततच चालू होते आणि ओले होते आणि कोणत्याही प्रमाणात बोटे घालून मला मदत केली नाही. मला खरी गोष्ट हवी होती, म्हणजे मित्रांनो, मला खरा दांडू हवा होता. मी फक्त एवढाच विचार करू शकत होते. माझे मन चोखण्याच्या इच्छेने त्रस्त झाले होते आणि प्रत्येक दिवस जसं जसं वाढत गेला तसे तसे ते अधिकच वाईट होत गेले आणि मी फक्त स्वातंत्र्याचे स्वप्न पाहू शकले आणि पुरुष लोकसंख्येपासून इतक्या लांब दूर राहिल्यानंतर ते पहिले चोखले. शेवटी महिनोन्महिने वाट पाहिल्यानंतर शेवटी अशी एक वेळ आली जिथे मी माझ्या मित्रांसोबत बाहेर जाऊ शकले आणि आम्ही एका बारमध्ये जाऊन इतर लोकांसोबत सामील होऊ शकलो. आम्ही सर्व जगाच्या शिखरावर होतो आणि मी अगदी उत्साहात एकदा लवकर पोहोचलो. माझ्या मित्रांनो, आम्ही सर्व सारखेच आहोत, इतरांसारखे खडबडीत, किमान जे अविवाहित आहेत ते. आम्हा सर्वांना फक्त आमचे केस खाली सोडायचे होते आणि काही चांगले केळ मिळवायचे होते. आम्ही रात्री बाहेर गेलो आणि जेव्हा मी म्हणते की आम्ही चांगले दिसत होतो तेव्हा आम्ही सर्वांनी शंभर टक्के प्रयत्न केले होते आणि प्रभावित करण्यासाठी कपडे घातले होते. आम्ही रात्री आणणार असलेल्या कोणत्याही गोष्टीसाठी तयार होतो आणि आम्हाला त्या रात्री बारमध्ये दशलक्ष डॉलर्स मारल्यासारखे वाटले.
आम्ही एका फॅन्सी बारमध्ये होतो आणि गोंडस मुलांचा एक गट जवळ उभा असलेला दिसला. आम्ही त्यांना आमच्या टेबलवर बोलावले आणि आम्ही बोलू लागलो. मी काही महिन्यांत बोलले होते ते पहिले लोक होते. मला पुरुषांच्या लोकसंख्येमुळे भूक लागली होती आणि बसलो होतो. तेथे त्यांच्याशी बोलणे आणि माझे सर्व प्रतिबिंब वितळले. मला काय व्हायचे आहे हे मला आधीच माहिती होते मित्रांनो, आणि माझ्या शरीरालाही माहिती होते. मला आणि गोंडस मुलांपैकी एक गंभीरपणे करत होते, एकमेकांना करत होते आणि बाहेर काढत होते. माझा आणखी एक मित्र त्याच्या मित्रासोबत होता, पण चुंबन आणि स्पर्श पाहून मी इतके आंधळा झाले होते की आपण कुठे आहोत आणि त्या टेबलवरील इतर सर्वांबद्दल मी विसरलेच होते. तो माझ्यासारखाच चालू होता. त्याने मला सांगितले की सर्व गोष्टींपासून बाहेर पडण्याची ही त्याची पहिलीच वेळ होती आणि आम्ही एकमेकांपासून हात दूर ठेवू शकलो नाही मित्रांनो. आम्ही आमच्या मित्रांसोबत काही तास बाहेर राहिलो, पण मी फक्त त्याला अंथरुणावर झोपवण्याचा आणि त्याला बाहेर काढण्याचा विचार करू लागले. त्याने मला विचारले की मला त्याच्याकडे परत जायचे आहे का. ते सुमारे पन्नास मिनिटे दूर होते आणि मी त्याला माझ्या आत अनुभवण्यासाठी इतका वेळ थांबू शकले नाही. मी त्याला माझ्यासोबत हॉटेलची खोली घ्यायची आहे का असे विचारले मित्रांनो, आणि त्याने लगेचच उत्सुकतेने होकार दिला. मी त्याचे मन उडवणार होतो आणि त्याला काही सुचत नव्हते. आम्ही हॉटेलच्या एका खोलीत गेलो आणि आम्ही करत होतो, मेकआउट करत होतो, एकमेकांची काढत होतो आणि खरे सांगायचे तर मी थोडी घाबरली होती मित्रांनो. मी एका मुलासोबत करून अनेक वर्ष झाली होती आणि कोणी माझी मोसंबी पहिले पाहिले होते, पण लगेच मला जाणवले की आमच्या आणि मऊ मोसंबीच्या दरम्यानची उष्णता ही माझ्या भोवतीच फिरत आहे. आता माझी चिंता पूर्णपणे वितळली. जेव्हा मी एखाद्या माणसाला घरी घेऊन जात आहे तेव्हा तुम्हाला कळत नाही की त्याचा खालचा मजला कसा असेल, विशेषतः जेव्हा तुम्ही इतके खडबडीत असता. मला फक्त थोडेसे पॅकेज हवे असलेले कोणीतरी हवे होते. तो अल्ट्रा हँग किंवा जाड आहे याची मला पर्वा नाही. मला फक्त एक छान, स्वच्छ आणि सभ्य दांडू हवा होता. मला काळजी वाटली, पण मी शेवटी त्याची पायघोळ खाली खेचली आणि त्याला एक सुंदर लड लागलेला होता. मी सुटकेस उसासा टाकला आणि त्याला सरळ माझ्या तोंडात टाकले. त्याचा मऊ कडक लड तोंडात घेऊन मला खूप बरे वाटले. देवा, इतके दिवस झाले होते. मी अनेक महिन्यांपासून या क्षणाचे स्वप्न पाहिले होते आणि शेवटी तो येथे आला आणि तो माझ्या लक्षात ठेवण्यापेक्षा चांगला होता. मी विसरले की तो इतके दिवस कोणाशीही झाला नव्हता आणि तो ओरडू लागला आणि मला थांबायला सांगू लागला. त्याला गाळण करायचे नव्हते आणि मी त्याला दिलेले डोके या जगातून बाहेर गेले. मग तो न डगमगता माझ्यावर पडला.
त्यांनी माझ्या आत बोटे घालायला सुरुवात केली आणि माझ्या भोकाला चाटले, चोखले आणि चुंबन घेतले आणि ते अविश्वसनीय वाटले. मी माझा आवाज खूप केला आणि त्याने स्वतःला माझ्या भोकामध्ये पुरले. मी आणखी प्रतीक्षा करू शकत नाही. मला त्याची आता माझ्या आत गरज होती. मी व्यावहारिकपणे त्याच्यावर ओरडले, त्याला त्याचा कोंबडा माझ्या आत घालण्याची विनंती केली. तो तेल घ्यायला गेला आणि त्याने आणि मी त्याला मागे खेचले. मी त्याचा लड माझ्या ओल्या भोकाच्या बाहेरून घासायला लागले. त्याला माझ्या आत येण्याचा आग्रह केला. त्याचा कच्चा लड माझ्या ओल्या पपईच्या आत सहजपणे सरकला. त्याने विचारले की मी गोळी घेतली आहे का? मी म्हणालो, मी असलो तरी काय फरक पडतो का? आणि त्याबरोबर त्याने हळूहळू त्याचा लड माझ्या आत ढकलायला सुरुवात केली. हे इतके सोपे होते. तो दुसरा विचार न करता माझ्या अत्यंत सुपीक मांजरीला सुजवण्यात तयार होता. आम्ही दोघांनीही जोरात आक्रोश केला. आमची शरीरे त्यांच्या प्राथमिक इच्छा आणि गरजेप्रमाणेच करत आहेत याची खात्री आम्ही केली. खोली ऊर्जेने इलेक्ट्रिक झाली होती. कोंबडा कधीच इतका चांगला वाटला नव्हता. मला जे हवे होते ते झाले आणि त्याला गाळायला फार वेळ लागला नाही. तो त्याच्या भावनात्मकतेच्या जवळ होताच. तो हळुवारपणे जोर जोरात धरू लागला आणि मी त्याला कुजबुजायला सुरुवात केली. आ, घाल, घास अजून माझ्या भोकाला. मला तू तुझा कचाकच करायचा आहेस. हे खूप मजेदार आहे. पण हे शब्द खूप शक्तिशाली आहेत आणि कोणत्याही माणसाला बनवू शकतात. मग मित्रांनो, त्याने माझ्याकडे दुर्लक्ष करण्याचा प्रयत्न केला, पण प्रत्येक वेळी मी ते म्हटल्यावर त्याचा कोंबडा धडधडत असे आणि मला माहीत होते की तो काठावर आहे आणि एका छान उबदार छिद्राच्या आत त्याच्या दुर्लक्षित भार फुंकल्याशिवाय तो पुढे जाऊ शकत नाही. तो माझ्या मांजरीत खमू लागला तेव्हा मी त्याला माझ्या पायांनी इतका घट्ट पिळला की तो बाहेर काढू शकला नाही. तसंच माझ्या आत धडधडू लागला. मी त्याला कमरेने बंद केले आणि तो खूप कठीण झाला. तो ओरडला, तो आक्रोश करू लागला आणि तो संपला तेव्हा मला त्याचा लड धडधडताना जाणवला. माझ्या आत त्याचा मलाई माझ्या भोकाच्या खोलवर गेलेली होती. मित्रांनो, खूप मजा येत होती. तो माझ्यावर श्वासोच्छ्वास करत होता. त्याचा चीक माझ्यातून बाहेर पडत होता. आम्ही दोघेही गप्प होतो. महिनोन महिने आमची पहिलीच वेळ होती आणि कुठलाही खेळायचे आणि खूप छान वाटले. आम्ही बोलणे, फ्लर्ट करणे आणि पुन्हा चुंबन घेणे सुरू करेपर्यंत आम्ही दोघेही काही काळ तिथेच पडून राहिलो. आम्ही त्याला विचारले की तो दुसऱ्यांदा त्याच्या माझ्यामध्ये घालेल का? मी त्याला विचारले की तो करेल का मला परत? आणि विचार न करता तो माझ्या आत परत आला. तो पहिल्या वेळेस होता तितकाच कठीण होता त्याचा कोंबडा प्रभावित करण्यासाठी. यावेळी मी शीर्षस्थानी आले आणि मी त्याच्यावर स्वार होऊ लागले. अशा कोंबड्याच्या शीर्षस्थानी परत येणे आश्चर्यकारक वाटले. माझ्याकडे असलेल्या सर्व गोष्टींचा वापर करून मी त्याच्यावर जोरजोरात स्वार झाले आणि त्याच्या कडक कोंबड्यावर वर खाली होत असताना मी त्याला सांगितले की मी त्याला बाहेर काढू देणार नाही. मित्रांनो, हे खूप मजेदार होतं. हे असे होते की तो माझ्यासारखाच याद्वारे चालू झाला होता. मी ते म्हटल्यावर तो जोरजोरात ओरडला आणि मी सांगू शकते की तो इतका लवकर पुन्हा गाळण करण्याच्या जवळ होता. मी माझ्या मांड्या त्याच्या शरीराभोवती घट्ट पकडल्या, त्याचे हात त्याच्या डोक्याच्या मागे ढकलले आणि म्हणाले. मी त्याला माझ्या आत खोलवर ठेवले आणि मी सांगितल्याप्रमाणे त्याचा कोंबडा लहान नव्हता, तो खूप लांब होता, म्हणून मला माहीत होते की तो खोलवर करत असेल. आणि काही सेकंदानंतर त्याने धडपडण्याचे नाटक केले आणि अचानक माझ्या आत आणखी एक मोठा फवारा सोडला. आणि तो आल्यावर मी त्याचे आभार मानले, मला भरवल्याबद्दल आणि मला ठेवल्याबद्दल त्याचे आभार मानले. आम्ही पुन्हा एकदा विश्रांती घेतली. माझी मांजर आता पूर्णपणे सुजली होती आणि खूप संवेदनशील देखील झाली होती, पण मी पुन्हा जाण्यासाठी तयार होते. आम्ही दुसऱ्या वेळी खेळलो. यावेळी मला माझ्या आत काय चालले होते हे चाखायचे होते. तो चांगला आहे की नाही हे पाहण्यासाठी त्याची चव घ्या आणि तो आहे. त्याचा ओझे माझ्या घशातून खाली आला आणि मी प्रत्येक शेवटचा श्वास घेतला आणि तो देखील माझ्यावर पडला. मग पुन्हा स्वतःला आणि माझ्या सहाची चव चाखली, कारण तो त्या रात्री दुसऱ्यांदा कठीण झाला होता. तो एवढ्यावरच थांबला नाही मित्रांनो. मला त्याचा नंबर मिळाला. आम्ही मजकूर पाठवायला सुरुवात केली आणि तो माझा ठोकण्याचा भागीदार झाला आहे. आम्ही एकत्र नाही म्हणून मी इतर काही लोकांना पाहत आहे, परंतु तो माझ्यासाठी खूप खास आहे आणि आम्ही नेहमीच करण्याची वेळ आली आणि जेव्हाही आम्हाला संधी भेटेल तेव्हा मला त्याच्या बीजाने भरतो. माझी मांजर सर्व सहर भरलेली पाहून त्याला खूप आवडते आणि त्याने कबूल केले की मला खरं तर त्याच्यामध्ये एक उघडलं आहे आणि आम्ही दोघे खरोखरच बेडरूममध्ये एकमेकांना भेटतो आणि जरी ते खूप मजेदार आणि खूप गरम असले तरी मला ते वाचायचे आहे. मित्रांनो, अशा गोष्टींमध्ये खूप मजा येते. मला देखील खूपच मजा आली. तर तुम्हाला हे कसे वाटले मला नक्की सांगा. धन्यवाद.